आसमां है मुट्ठी में और हमने है ये ठाना, भारत का परचम लेकर आगे बढ़ते जाना.
सेवा का संकल्प लिया, सुशासन से हर काम किया, गरीब के कल्याण पर अपना पूरा ध्यान दिया.
सोच सके ना कोई ऐसा हुआ है कमाल.
नए भारत के,
नए भारत के 9 साल, नए भारत के 9 साल हुए, नए भारत के 9 साल, नए भारत के 9 साल.
9 साल हुए, 9 साल हुए, नए भारत के 9 साल, 9 साल हुए, 9 साल हुए, नए भारत के 9 साल.
महिला दिनाचे औचित्य साधून ढवणवस्ती या ठिकाणी पालकमंत्री राधाकृष्ण विखे व लोकप्रिय खासदार सुजयदादा विखे यांच्या प्रयत्नातून व माजी नगरसेविका शारदाताई ढवण यांच्या पाठपुराव्यानं प्रभाग क्रमांक 1 मधील विश्वदा महिला बचत गट लेखानगर व श्री दिगंबर महिला बचत गट पंचवटी नगर या दोन्ही बचत गटांना साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शारदाताई ढवण म्हणाल्या की खासदार सुजयदादा विखे पाटील हे खरंच आमच्या सर्व महिलांचे भाऊ असून त्यांच्याकडे कोणत्याही कामाचा हट्ट केला तर ते पूर्ण करतात. तसेच आज देखील त्यांनी प्रभागातील 2 बचत गटांसाठी साहित्य दिलं असून त्यामुळे बचत गटातील भगिनींना त्यांचा आधार झालाय. तसेच या साहित्यातून आपल्या बचत गटाचा उत्पन्न देखील या महिला वाढवणार आहेत. त्यामुळे खासदार सुजयदादा विखे पाटील खऱ्या अर्थानं सर्व महिलांचे भाऊ आहेत आणि असा भाऊ प्रत्येक बहिणीला मिळावा.
नमस्कार. आज महिला बचत गटांच्या साहित्य वाटप आणि उद्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने आमची इथं तपोवन परिसरामध्ये शिवलेले अमृत ग्रंथपारायण तसेच अखंड हरिनाम सप्ताह आणि उद्या महिला जागतिक दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा देते आणि महिला दिनाच्या औचित्य साधून या महिलांना, बचत गटाच्या महिलांना आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच आपल्या जिल्ह्याचे नगर दक्षिण जिल्ह्याचे खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाने या महिला बचत गटांसाठी पाठपुरावा केला आणि पाठपुराव्यांना यश आले आहे. तर या महिला बचत गटांना विविध उपक्रम आणि साहित्य वाटप केलेलं आहे. दादांनी साहित्य वाटप केलं त्याबद्दल मी दादांचे या महिलांच्या वतीने, सर्व बचत गटाच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देते आणि त्यांचे आभार मानते. खरंच दादा, तुम्ही महिलांच्या जीवाला जीव देणारे दादा आहेत आणि तुम्ही आमचे बंधूसारखे तुम्ही आमच्या महिला बचत गटांच्या आणि आमच्या सर्व नगरसेवकांच्या पाठीशी उभा राहतात. तुम्ही आम्ही काही सूचना मांडत आहोत, रस्त्यांच्या सूचना असेल, महिला बचत गटांसाठी विविध उपक्रम असतील, अनेक काही कामं असतील तर तुमच्या पुढे मांडले तर दादा तुम्ही न झुकता आम्हाला लगेच आश्वासन देता आणि आश्वासन न देता तुम्ही आमचे पाठपुरावा करून आम्ही आमचे प्रत्यक्ष कामं तुम्ही करत आहात आणि सोडवत आहात. खरंच दादा तुम्ही नगर दक्षिण जिल्ह्यामध्ये आल्यापासून आमचा चेहरा मध्ये बदलला आहे आणि आम्हा बहिणींना खरंच खूप आधार आलेला आहे. आमच्या बहिणी हे खूप खंबीर झालेलं आहे दादा तुमच्यामुळे, तुमची साथ भेटल्यामुळं. अशीच साथ तुम्ही दादा आम्हाला नेहमी देत जा. आम्ही ह्या बहिणी, माझ्या बहिणी आणि माझ्या बहिणीला सोबत घेऊन सर्वांना दादा सदैव तुमच्या पाठीशी राहणार. तुम्ही काळजी करायची नाही दादा. आताच तुमचा विजय आमच्या महिलांना तुम्ही काम करून दिलेले आहेत, व्यवसाय उपलब्ध करून दिलेला आहे दादा. खरंच अजून तुम्हाला ते प्रचार चालू करायचा आहे, पण तुमचा विजय दादा खरंच आताच झालेला आहे. विजयचा गुलाल तुम्ही आताच उधळलेला आहे. असे दादा तुम्ही काम करत जा आणि आमच्या बहिणीच्या मागे सदैव उभा राहत जा. तसेच मी माझ्या ढवण परिवाराच्या वतीने, सर्व बचत गटाच्या महिलांच्या वतीने, सर्व एक नंबर वार्डच्या वतीने मी सर्वांचे आभार मानते. दादा तुमचेही आभार मानते आणि पालकमंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील त्यांच्याही मी धन्यवाद देते. असे तुम्ही सर्वांना सहकार्य करा, आमचे तुम्हाला सहकार्य राहील. धन्यवाद दादा.
संगीता प्रदीप जगधने, विश्वदा महिला बचत गट लेखानगर. आज आमचा बचत गट 4 ते 5 वर्षापासून चालू आहे आणि अत्यंत व्यवस्थित चालू आहे. पण आम्हाला जे काम करण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी जे सामान लागत होतं त्यासाठी आम्ही शारदाताईंकडे पाठपुरावा केला आणि त्यांनी दादांकडे तो पुरा विचार मांडला आणि मग आमच्या सर्व मागण्या पूर्ण झाल्या. त्यामुळं आम्ही शारदाताईंचे पण मनापासून आभार मानतो आणि सुजय दादांचे पण मनापासून आभार मानतो.
ज्या महिलांना बचत गटाचे साहित्य मिळाले आहे त्यांनी या साहित्यातून उत्पादन निर्मिती करून आपल्या बचत गटाचा आर्थिक हातभार वाढवावा. तसेच ज्या महिला बचत गटांना साहित्य हवे आहे त्यांना देखील पुढच्या महिन्यात हे साहित्य उपलब्ध करून देण्याचे आश्वासन यावेळी भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांनी दिलंय.
प्रथमतः या ठिकाणी प्रास्ताविकामध्ये ज्या ताईंनी आपल्याला ज्या भावना सांगितल्या, उद्या महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्रीच्या निमित्तानं या ठिकाणी महाराज मंडळी आणि त्यांची साधक, अगदी छोटे छोटे साधक या ठिकाणी आहेत आणि त्यांना संस्कार देण्याचं काम आणि त्यांना घडवण्याचं काम वारकरी संप्रदाय गेल्या अनेक वर्षापासून करतोय आणि ते करत असताना अजून देखील आपल्या या भागामध्ये, शहरी भागामध्ये तशा अर्थानं कमी प्रमाणात असतं, परंतु या भागामध्ये सातत्याने अशा प्रकारचा प्रयास या ठिकाणी घडत असतो. त्यामुळं मी निश्चित अर्थानं भोलेश्वर मंदिर सप्ताह समिती जी आहे त्यांना मी धन्यवाद देईन. असे उपक्रम राबवून आपण समाजामध्ये एक आपला जो धार्मिकतेचा, सनातन संस्कृतीचा जो ठसा आहे तो वाढवण्याचं काम आपण या ठिकाणी करतायत. बचत गटाच्या संदर्भामध्ये जर बोलायचं झालं असेल तर महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून सरकारनं टाकलेलं हे पाऊल आहे आणि उद्या जागतिक महिला दिन आहे, त्याचप्रमाणे दिनानिमित्त मी सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो, जेणेकरून आपली प्रगती, आपलं सक्षमीकरण, महिला सक्षमीकरण, महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजेत आणि जास्तीत जास्त आपल्याला निधी उपलब्ध झाला पाहिजे, सामुग्री आपल्याला उपलब्ध झाली पाहिजे. आणि आपले जे पालकमंत्री आहेत आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून आपल्याला हे सर्व उपलब्ध होत आहे. भारतीय जनता पार्टी निश्चित अर्थानं या प्रवासामध्ये आपल्या बरोबर आहे. भारतीय जनता पार्टीचं गेल्या अनेक वर्षापासून आपण जर काम पाहिलं, गेल्या अनेक काळापासून जर काम पाहिलं तर आल्यापासून गेल्या 3 वर्षामध्ये जर आपण कोविडचा काळ सोडला तर कोविडचा काळ सोडून जर पाहिलं तर या भागामध्ये नामदार असतील आणि खासदार असतील, या दोन्ही द्वयींनी आपल्याला आपल्या शहरामध्ये चांगल्या प्रकारचा भरघोस निधी उपलब्ध करून दिलेला आहे. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून आता जो मध्यंतरी कार्यक्रम झाला त्यात अनेक बचत गटांना त्यांनी सामान दिलेलं आहे आणि आज देखील 2 महिला बचत गटांना या ठिकाणी सामुग्री मिळत आहे. या बचत गटांच्या व्यतिरिक्त येणारा जो एप्रिलचा जो काळ आहे किंवा नवीन वर्ष आहे, ज्यांना आज मिळालं त्यांना आनंदच वाटणार आहे, परंतु या व्यतिरिक्त राहिलेले बचत गट असतील त्यांनी पुढील काळामध्ये प्रयत्न करावे, त्या प्रयत्नांना निश्चित अर्थाने आपल्याला यश मिळेल. आम्ही येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ज्या बचत गटांना सामुग्री उपलब्ध झाली नाही, ज्या महिलांना मिळालेलं सामान मिळालेलं नाही, त्यांना पुढील काळामध्ये आपण भारतीय जनता पार्टी म्हणून मी आपल्याला शब्द देतो, त्यांना येणाऱ्या काळामध्ये आम्ही सामुग्री उपलब्ध करून दिल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे ना ताई? तुमच्या वतीनं मी हे करतो. आणि बारसकर ताईंनी सांगितलं, बारसकर ताई, आमचा पक्ष कधी भेदभाव करत नाही. तुम्ही कोणत्या पार्टीचे आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत याच्याकडे बघितलं जात नाही. आम्ही केवळ विकासाचं लक्ष ठेवून या भागामध्ये निधी उपलब्ध करून देतो. त्याच्यामुळं हे विकासाचं पर्व आहे आणि या विकासाच्या पर्वाला या दोन्ही खासदार, आमदार, नामदार यांनी आपल्याला हातभार लावलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हे खासदार, आमदार, नामदार निश्चित अर्थानं परत येतील अशा प्रकारचा विश्वास देखील मला कामाच्या माध्यमातून वाटतोय. सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
प्रथम उद्या असणाऱ्या महाशिवरात्रीच्या आणि महिला दिनांच्या माझ्या महिला भगिनींना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि महिला दिनाचं औचित्य आणि महाशिवरात्रीचं औचित्य एकत्र येऊन आज या ठिकाणी शारदाताईंनी सांगितल्याप्रमाणे सुजयदादा विखे आणि पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून इथे दोन बचत गटांना साहित्य वाटप होणार आहे. आणि या दोन्ही बचत गटातल्या महिलांचं खूप खूप अभिनंदन की खूप चांगली संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. कारण दोन्ही बचत गटातील महिला माझ्या ह्या बहिणीप्रमाणे आणि मैत्रिणींप्रमाणेच आहेत, त्या खूप खुश आहेत. त्या दिवशी मी त्यांचे फोटो पण पाहिले आणि तिथे आता जो मोठा बचत गटांचा कार्यक्रम झाला तिथे त्यांचा सत्कारही झाला. खरंच खूप चांगली गोष्ट आहे असे कार्यक्रम. म्हणजे आज वॉर्ड क्रमांक 1 मध्ये मलाही छान वाटतं की माझ्या महिला भगिनी स्वतःच्या पायावर उभं राहत आहेत. आज सुजयदादांनी त्यांना म्हणजे मशिनरीचं दिलं, कारण काहीतरी स्वतःचा व्यवसाय त्यांनी चालू करावा, स्वतःच्या पायावर उभं राहावं. आणि त्याचबरोबर तात्या असं सांगू इच्छिते की माझ्या वॉर्ड क्रमांक 1 मध्ये दादांना जेव्हा जेव्हा मी निधी मागितला रस्त्यांसाठी म्हणा, ओपन प्लेससाठी, तर दादांनी कधी मनाई केली नाही. सुजयदादांनी प्रत्येक वेळी या रस्त्याच्या निधीसाठी म्हणा, कुठल्या ओपन प्लेसच्या डेव्हलपमेंटसाठी मला निधी प्रत्येक वेळी उपलब्ध करून दिला. म्हणून मी आता तुमच्याकडनं निरोप देते की त्यांचे मनापासून आभार. कारण असं होतं की प्रत्येक वेळेस काहीतरी मागणं आणि मग समोरचाही कंटाळतो की प्रत्येक वेळेस काय, पण दादांकडनं असं होत नाही. दादांना प्रत्येक वेळेस सांगितलं की हा रस्ता करायचा, तो रस्ता करायचा, किती निधी पाहिजे विचारतात आणि नक्कीच चांगली कामं ते देतात. आणि आताच त्यांनी सांगितलं की प्रत्येक वेळेस हाकेला ओ देणारा आपला भावासारखे आहेत दादा, तर खरंच ती गोष्ट आहे. आता आपली महिला भगिनींनी 3 दिवस महालाच्या तिथे जो कार्यक्रम झाला तर तुम्ही ते अनुभवलेलं आहे की किती चांगला कार्यक्रम आणि किती चांगलं व्यासपीठ आपल्या महिला भगिनींसाठी होतं. बचत गटातली महिलांनी तिथे स्टॉल लावले, बचत गटांना संधी उपलब्ध करून दिल्या आणि खरंच असे काम होणं गरजेचं आहे. महिलांना स्वतःच्या पायावर उभं करणं खूप गरजेचं आहे. आणि असं काम आपल्या शहराचे लाडके खासदार आदरणीय सुजयदादा विखे पाटील करतात, तर त्यांचे मनापासून आभार. आणि हा कार्यक्रम इथे महाशिवरात्री निमित्त इथे छान चांगला असा कार्यक्रम या ढवणवस्ती परिसरात होत असतो. मागच्या वर्षीही येत असतात, हे छोटे वारकरीही इथे कार्यक्रम करतात. या छोट्या वारकऱ्यांना पाहून कदाचित आपल्या मुलांनाही ते संस्कार येतील किंवा तेही कुठेतरी भक्ती मार्गावर जातील. तर हे असे कार्यक्रम होणे काळाची गरज आहे. आणि तसेच शारदा इथे महाप्रसादाचा वगैरे कार्यक्रम ठेवतात, तर त्यांचेही मनापासून आभार. पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी आम्हाला बोलवलं आणि ज्या महिलांना इथे आत्ता साहित्य वाटप होणार आहे त्यांचंही खूप खूप अभिनंदन. आणि पुन्हा एकदा उद्या असणाऱ्या जागतिक महिला दिनाच्या तुम्हाला सर्वांना खूप शुभेच्छा आणि महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. इथे महाप्रसादाचा वगैरे कार्यक्रम ठेवतात, तर त्यांचेही मनापासून आभार. पुन्हा एकदा या कार्यक्रमासाठी आम्हाला बोलवलं आणि ज्या महिलांना इथे आत्ता साहित्य वाटप होणार आहे त्यांचंही खूप खूप अभिनंदन. आणि पुन्हा एकदा उद्या असणाऱ्या जागतिक महिला दिनाच्या तुम्हाला सर्वांना खूप शुभेच्छा आणि महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
यावेळी शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, लोकसभा प्रमुख माजी महापौर बाबासाहेब वाकळे, सरचिटणीस सचिन पारखी, राजू मंगलारप, अनिल ढवण, सावेडी मंडळाध्यक्ष नितीन शेलार, माजी नगरसेविका शारदाताई ढवण, माजी नगरसेविका दीपाली बारसकर, माऊली खंडागळे, कैलास गर्जे, अनिल ढवण, रोहन ढवण, राहुल मोरे, वैभव लांडगे, जालिंदर खेडकर, शरद धलपे, गणेश फणसे, नितीन बाहाड व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व आजी माजी नगरसेवक, सर्व कार्यकर्ते, परिसरातील नागरिक, बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.